सर्व आदिवासींनी मतदानाचा हक्क बजवावा. मागील काही दिवसांपूर्वी आमच्या रास्त मागण्या पूर्ण न झाल्यास आदिवासी गोंड गोवारी संघटनेने मतदानावर बहिष्कार टाकण्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली होती. मात्र या निर्णयाचा आदिवासी गोवारी जमातीशी संबंध नाही. भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला मतदानाचे स्वातंत्र्य दिले आहे. त्यामुळे एकही आदिवासी सदस्य मतदानापासून वंचित न राहता सर्व जातीच्या आदिवासींना मतदान करण्याचे आवाहन आदिवासी गोवारी युवा शक्ती संघाचे अध्यक्ष जीवन दुधकोहर यांनी केले आहे. पत्रपरिषदेत आदिवासी गोवारी युवा शक्ती संघाचे अध्यक्ष जीवन एकनाथ दुधकोहर, उत्तमराव राऊत, विठ्ठल शेंद्रे, विलासराम चचाणे आदी उपस्थित होते.
आपण गोंड गोवारी म्हणून त्यांची जी मागणी त्यांनी केली, शासनाकडे नाही केली हे माहीत नाही, परंतु त्याला त्यांचा सरकारचा शासनाचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्यांनी आपण बहिष्कार मतदानावरच बहिष्कार करावा असं त्यांनी परिपत्रक काढून असं लोकांपर्यंत जे आपले म्हणणं पोहोचवलं. तेव्हा आमच्या संघटनेने हा आदिवासी गोवारी व शक्ती संघटना महाराष्ट्र चंद्रपूरच्या शाखेने असा निर्णय घेतला की मतदान हे कायद्याने संविधानाने प्रत्येक व्यक्तीला आपल्या देशामध्ये जगण्यासाठी जो अधिकार दिलेला आहे त्याच्यात राज्य शासनाच्या अधिपत्याखाली आपल्याला जगावं लागते आणि त्याकरता शासनाची जी निवड करायची असते, शासनावर कोण बसेल आणि आपल्या गोवारी समाजाकरता कोण असा प्रयत्न करेल या दृष्टीने आम्ही आमचा जो नेता आहे त्याची आम्ही निवड करू.
जमतो बोला. पत्रकार
म्हणून आमच्या सर्व जनतेना आणि जे वोटर आहेत गोवारी समाजाचे त्यांना विनंती आहे की मतदानाचा त्यांनी उपयोग करावा आणि आपलं मतदान कधी कोणत्याही याला न जुमानता मतदान करावं.
हे आमचे अध्यक्ष आहेत.